आणि जेव्हा एका पुरुषाचं लग्न एखाद्या स्त्री बरोबर होतो तेव्हा तो पुरुष व ती स्त्री आशीर्वादित होतात. आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये प्रीती निर्माण होते. आणि जेव्हा ती स्त्री एखाद्या मुलाला जन्माला घालते तेव्हा ती आई होते आणि तो पुरुष एक बाप होतो. हे आशीर्वादाचं प्रतीक आहे. आणि मार्टिन, Pastor Martin आणि सिमरनला देवानं मुलाच्या द्वारे आई आणि वडील होण्याचा अधिकार दिलेला आहे. हालेलुया. जेव्हा एखाद्या स्त्रीला गर्भ राहतो आणि ती एखाद्या मुलाला प्रसवते तेव्हा तो सर्वात मोठा आनंद असतो. तिचं दुःख, त्या यातना ती विसरून जाते. हालेलुया. आणि त्या मुलाला जेव्हा देवाजवळ आणलं जातं आणि समर्पण केलं जातं तेव्हा त्या मुलाचा आणि त्या आई बापाचा परमेश्वर देव होतो. हालेलुया. तुम्ही आपली लेकरं परमेश्वराच्या जवळ आणा आणि मग परमेश्वर तुमच्या लेकराचा देव होईल. हालेलुया. माझ्या मागे प्रार्थना. हे पवित्र परमेश्वरा, नाही तू बोल.
हे पवित्र परमेश्वर,
आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो.
आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो.
हे परमेश्वरा,
हे परमेश्वर,
तुम्ही मला बाप होण्याचा, पिता होण्याचा आनंद दिला, त्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही मला बाप होण्याचा, पिता होण्याचा आनंद दिला, त्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही माझ्या कुळाचा देव,
तुम्ही माझ्या कुळाचा देव, तुम्ही माझ्या वडिलांचा देव, तुम्ही माझा देव, तुम्ही माझ्या मुलाचा देव.
तुम्ही माझ्या वडिलांचा देव, तुम्ही माझा देव, तुम्ही माझ्या मुलाचा देव. तर हे देवा, आम्हा पती पत्नीला जे तू हे मूल दिलेलं आहे त्या मुलाचं योग्य संगोपन करण्यासाठी,
तर हे देवा, आम्हा पती पत्नींना जे तू हे मूल दिलेलं आहे त्या मुलाचं योग्य संगोपन करण्यासाठी, त्याला शिक्षण देण्यासाठी
त्याला शिक्षण देण्यासाठी तो मला मार्गदर्शन कर.
तू मला मार्गदर्शन कर.
हे परमेश्वरा,
हे परमेश्वरा,
आज माझ्या मुलाला मी तुझ्या पायाजवळ समर्पण करत आहे.
आज माझ्या मुलाला मी तुझ्या पायाजवळ समर्पण करत आहे.
तू माझ्या मुलाचा देव,
तू माझ्या मुलाचा परमेश्वर, तू त्याचं रक्षण कर, तू त्याचं सांभाळ कर.
तू त्याचं रक्षण कर, तू त्याचा सांभाळ कर. प्रत्येक आजारापासून, प्रत्येक सैतानी बंधनापासून, प्रत्येक वाईट नजरेपासून तू सांभाळ कर.
प्रत्येक आजारापासून, प्रत्येक सैतानी बंधनापासून, प्रत्येक वाईट नजरेपासून तू सांभाळ कर.
येशूच्या नावात ही प्रार्थना केली नाही.
येशूच्या नावात प्रार्थना केली नाही.
आमेन. एक कमी कर.
हे परमेश्वरा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो.
हे परमेश्वरा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो.
तू माझ्या पतीचा देव,
तू माझ्या पतीचा देव, तू माझ्या सासऱ्याचा देव, तू माझा देव, तू माझ्या मुलाचा देव.
तू माझ्या सासऱ्याचा देव, तू माझा देव, तू माझ्या मुलाचा देव. हे परमेश्वरा, तू मला आशीर्वादित केलं, मला आई होण्याचा आनंद दिला, म्हणून मी तुला धन्यवाद देतो.
हे परमेश्वरा, तू मला आशीर्वादित केलं, मला आई होण्याचा आनंद दिला, म्हणून मी तुला धन्यवाद देतो.
तर हे परमेश्वरा, या लेकराची रीत भात कशी असावी त्या दोघा उभयतांना
हे परमेश्वरा, या लेकराची रीतभात कशी असावी त्या आम्हा दोघा उभयतांना तू आम्हाला शिकव.
तू आम्हाला शिकव. पवित्र आत्मा, आम्ही त्या मुलाचं योग्य संगोपन करावं, योग्य मार्गाने न्यावं, यासाठी मला आणि माझ्या पतीला प्रभू तू आशीर्वादित कर.
पवित्र आत्मा, आम्ही त्या मुलाचं योग्य संगोपन करावं, योग्य मार्गाने न्यावं, यासाठी मला आणि माझ्या पतीला प्रभू तुम्ही आशीर्वादित करा.
तू दिलेल्या माझ्या मुलाला
तू दिलेल्या माझ्या मुलाला मी तुझ्या पायाजवळ माझ्या लेकराला मी समर्पण करत आहे.
मी तुझ्या पायाजवळ माझ्या लेकराला मी समर्पण करत आहे. देवा, माझ्या लेकराचा आजपासून तू देव आहेस.
हे देवा, माझ्या लेकराचा आजपासून तू देव आहेस.
तू त्याचं रक्षण कर, तू त्याला आरोग्य दे, तुझ्या अग्नीचं तुझ्या रक्ताचं त्याला कवर होऊ दे.
तू त्याचं रक्षण कर, तू त्याला आरोग्य दे, तुझ्या अग्नीचं तुझ्या रक्ताचं त्याला कवर होऊ दे.
येशूच्या नावात ही प्रार्थना केली म्हणून ऐका.
येशूच्या नावात ही प्रार्थना केली म्हणून ऐका.
आमेन. या दोन्ही उभयतांनी आपल्या लेकराला परमेश्वराच्या समोर समर्पण केलेलं आहे. आणि मी देवाचा सेवक आणि पालक या नात्यानं आज या मुलाचं नामस्मरण करणार आहे. हालेलुया. आणि देवाच्या पायाजवळ त्याला नेणार आहे. नाव काय ठेवलं आपल्या लेकराकडे? परम पवित्र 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 परमेश्वर बापा, तुझा दास या नात्यानं माझ्या देवा, आज तुझ्या दासाच्या आणि दासीच्या लेकराला तुझ्या पायाजवळ आणलेला आहे. आणि प्रभू, त्यांची ओटी पोटी तू आशीर्वादित केलीस त्याबद्दल धन्यवाद. त्यांचा वांझपणा तू काढलास त्याबद्दल धन्यवाद. तर आज ह्या लेकराला मी तुझ्या जवळ आणलेला आहे आणि या लेकराचं मी नाव ठेवत आहे बाप्पा, ही देवदूतासारखी कार्य करू दे आणि तिचं नाव एंजल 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 ठेवत आहे. हो बाप्पा, देवदूतासारखी यानं देवाची सेवा करावी आणि आपले जीवन व्यतीत करावं असं दैन कृपेने कर. तुझं पवित्र रक्त या लेकराला घोषित करतो, तुझ्या अग्नी घोषित करतो, तुझं सामर्थ्य घोषित करतो. या लेकराच्या द्वारे तू गौरविला जा. येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावात ही प्रार्थना केली म्हणून ऐका. आमेन. त्याचप्रमाणे तुमच्या सुद्धा लेकरावांना परमेश्वर आशीर्वादित करो. आमेन, आमेन, आमेन. बसा. अल्पाहार त्याने आणलेला आहे.